दौंड-इंदापूर तालुक्यातील खडकवासला धरणातून 1 टीएमसी पाणी सोडल्याने पाणीवाद चांगलाच पेटलाय. पाणी सोडण्याच्या निर्णयाला विरोध म्हणून मनसेने सिंचन भवनाची तोडफोड केली. मनसेने दौंड-इंदापूर तालुक्यातील खडकवासला धरणाचे 1 टीएमसी पाणी सोडण्याच्या निर्णयाला विरोध म्हणून सिंचन भवनाची तोडफोड केली. अधीक्षक अभियंता कपोले यांच्या कार्यालयात ही तोडफोड करण्यात आली. खडकवासला धरणाचे 1 टीएमसी पाणी हे 3 मे पासून डावा मुळा मुठा कालवातून दौंड आणि इंदापूर या दोन्ही तालुक्यांसाठी सोडण्यात येणार आहे. या दोन्ही तालुक्यातील दुष्काळी गावांच्या पाणीपुरवठा योजना ज्या तलावावर अवलंबून आहेत ते तलाव भरण्यात येणार आहेत. यामध्ये दौंड तालुक्यातील खामगाव शेलारवाडी, मोटोबा तलाव, वरवंड येथील व्हिक्टोरिया तलाव, दौंड शहरासाठी पाणीपुरवठा करणारा तलाव, पाटस येथील मस्तानी तलाव, मळद येथील तलाव तसेच इंदापूर तालुक्यातील कळस आणि तरंगवाडी येथील तलाव यामध्ये पाणी सोडले जाणार आहे. हे पाणी सोडताना या पाण्याचा शेतीसाठी वापर होणार नसून त्यासाठी कलाव्यालगत असणाऱ्या सर्व विद्युत पंपांचा वीज पुरवठा खंडित करण्यात येणार आहे. यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. पुण्याचे महापौर प्रशांत जगताप यांनी खडकवासला धरणाचे पाणी दौंड आणि इंदापूरला देण्यासाठी विरोध केला होता.
पालकमंत्री गिरीश बापटांनी काल हुकुमशाही पद्धतीने संपूर्ण पुणे शहराला अंधारात ठेवून पुणे महानगरपालिकेला विश्वासात न घेता ज्या पद्धतीने पुणेकरांचं पाणी पळवलं, 2 फेब्रुवारीलाच खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हे सांगितलं होतं की आजी आणि माजी पालकमंत्र्यांची म्हणजे अजित पवार आणि गिरीश बापट यांची भ्रष्ट युती पुणेकरांचं पाणी पळवणार. त्यावेळेला सुद्धा त्यांनी 1.75 TMC पाणी पळवलं होतं आणि आत्ता नव्याने त्यांनी 1 TMC पाणी पळवलंय. हे पाणी सोडायला सगळ्याच राजकीय पक्षांनी, सरकारी यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा अशा पद्धतीने पाणी सोडायला विरोध केला होता. गेले 2 दिवस या विरोधाच्या बातम्या येत होत्या, तरी सुद्धा हुकुमशाही पद्धतीने जर गिरीश बापट अशा पद्धतीने पाणी पळवणार असतील आणि त्या सगळ्याच्या मागं त्यांचं राजकीय हेतू असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशाच पद्धतीने त्यांच्या हुकुमशाहीला विरोध करेल. आणि हा
पुणे मेट्रोसाठी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.